कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास भरघोस परतावा मिळेल अशा आमिषाने तब्बल 1 कोटी 3 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पनवेल सायबर सेलच्या गुन्हे अन्वेषण शाखेने तांत्रिक तपासांती जुबेर शमशाद खान याला मुंब्रा येथून अटक केलंय.
खारघर पोलीस स्टेशनमधील एक FIR आहे. फिर्यादी ही महिला आहे 53 वर्षाची. महिलेला फेसबुकवरती एक ॲड दिसली होती की क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून आपण लाखो कमवू शकता. त्याप्रमाणे या महिलेने त्या पर्सनला संपर्क केला, तेव्हा त्या व्यक्तीने तिला बोलण्यामध्ये गुंतवून तिला मोठी मोठी स्वप्न दाखवून क्रिप्टोकरन्सीमधून कसा लाखोंचा फायदा तो मिळवून देऊ शकतो हे पटवून दिलं. त्यानंतर त्या महिलेकडून हळूहळू सन 2020 पासून आत्तापर्यंत जवळपास 78,82,000 घेतलेले आहेत स्वतःच्या अकाउंटमध्ये. त्या महिलेला क्रिप्टोकरन्सीचं कसलंही ज्ञान नव्हतं, तेव्हा ती पूर्णपणे त्याच्यावरती विसंबून होती आणि त्याने तिला विश्वास दिला होता की तो करन्सी मध्ये तिला चांगला प्रॉफिट मिळवून देईल. मध्ये महिलाला शंका देखील आली की मी फक्त पैसेच त्याला देत चालली आहे, परंतु मला काही परतावा मिळत नाही आहे. तेव्हा तिने त्या व्यक्तीला त्याची आयडेंटिटी आणि त्याचा फोटो वगैरे मागितला, तेव्हा त्याने त्याचा खोटा ट्विटरवरून घेतलेला एक फोटो पाठवून दिला. त्याने स्वतः तो दुबईत राहतोय असंच खोटं सांगितलं, परंतु जेव्हा तिच्या लक्षात आलं की ही सपशेल तिची फसवणूक होत आहे, तेव्हा तिने खारघर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. त्या गुन्हा नोंद केल्यानंतर जेव्हा आम्ही पूर्ण तांत्रिक तपास केला, त्यातल्या बँक अकाउंटची माहिती घेतली, तेव्हा आमच्या लक्षात आलं की स्वतःची ओळख लपवत राहणारा एक व्यक्ती आहे ज्याला आम्ही मुंब्र्यामधून अटक केलेली आहे. त्याने त्या पहिल्यापासूनच महिलेला खोटी स्वप्न दाखवली की क्रिप्टोकरन्सीमधून तिला चांगला परतावा मिळेल. त्याच्याकडून जो आम्ही मोबाईल हस्तगत केला त्याच्यामध्ये त्या दोघांचे चॅटही मिळून आलेत, परंतु त्याने क्रिप्टोकरन्सीमध्ये तिची कसलीही गुंतवणूक केलेली नाहीये.